नमस्कार, मी SATISH LANDE आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता 2025-26 बाबतीमध्ये दिनांक 18 ऑगस्ट रोजी माननीय संचालकांनी जे पत्र काढलेलं आहे त्या पत्राविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या अगोदर 2025-26 ची जी संच मान्यता आहे ती संच मान्यता निर्धारित करण्यासाठी 31 जुलैची जी पटसंख्या आहे ती विचारात घेतल्या जाईल असं आतापर्यंत चर्चेला जात होतं. परंतु 18 ऑगस्टला माननीय शिक्षण संचालकांनी एक पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की 2025-26 ची संच मान्यता वितरित करण्यासाठी जी विद्यार्थी संख्या पकडली जाणार आहे ती विद्यार्थी संख्या 30 सप्टेंबर 2025 रोजीची पकडल्या जाणार आहे. म्हणजे 30 सप्टेंबर 2025 ला शालेय पटावर जी विद्यार्थी संख्या असेल त्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणातच 2025-26 ची संच मान्यता वितरित केल्या जाईल. पण या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, 30 सप्टेंबरला जे विद्यार्थी पटावर असतील त्या विद्यार्थी संख्येपैकी ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिड आहे अशा आधार व्हॅलिड विद्यार्थी संख्या संच मान्यतेसाठी ग्राह्य पकडली जाणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड आहे त्यांचा आधार कार्ड व्हॅलिड ठरलेला आहे अशाच विद्यार्थ्यांची संख्या ही संच मान्यता वितरित करण्यासाठी पकडली जाणार आहे. आता आधारच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा जन्मदाखला नसतो आणि जन्मदाखला जर नसेल तर त्यांचे आधार कार्ड त्या ठिकाणी निघत नसेल. वास्तविक तो विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित असतो, नियमित शाळेमध्ये येतो, परंतु त्याचा आधार कार्ड नसल्यामुळे त्या विद्यार्थ्याची संख्या ही संच मान्यता वितरित करण्यासाठी पकडल्या जात नाही. तर या ठिकाणी महत्त्वाची अपडेट हीच आहे की 2025 आणि 26 ची जी संच मान्यता आहे ती संच मान्यता वितरित करण्यासाठी 30 सप्टेंबर 2025 ला आधार व्हॅलिड विद्यार्थी संख्या जी आहे त्या विद्यार्थी संख्येवरच संच मान्यता ही वितरित केल्या जाणार आहे. त्यामुळे आपले जे सर्व शिक्षक बांधव आहेत तर हे याच प्रयत्नात असतील की 30 सप्टेंबरला जास्तीत जास्त आधार व्हॅलिड विद्यार्थी हे पटावर असावे, जेणेकरून कुठलाही शिक्षक हा अतिरिक्त ठरणार नाही किंवा आणखी नव्याने पद हे शाळेमध्ये मंजूर होतील. ही अपडेट होती संच मान्यता 2025-26 बाबतीत.
आणखी त्याच पत्रामध्ये अशा सुद्धा स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत की या अगोदर युडायस आणि सरल ही जी दोन पोर्टल आहे हे स्वतंत्रपणे त्या ठिकाणी काम करत होते, पण आता हे दोन्ही पोर्टलचं म्हणजे युडायस आणि सरल या दोन्ही पोर्टलचं आता एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे युडायस आणि सरल या दोन पोर्टलवर विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती स्वतंत्रपणे नोंदवायची गरज नाही. आता या दोन्ही पोर्टलचं एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि 2025-26 ची जी संच मान्यता वितरित केल्या जाणार आहे तर ही वितरित करत असताना युडायस पोर्टलला, कोणत्या युडायस पोर्टलला 30 सप्टेंबरला जेवढे आधार व्हॅलिड विद्यार्थी असतील त्या विद्यार्थी संख्येच्या प्रमाणातच संच मान्यता ही वितरित केल्या जाणार आहे. तर अपेक्षा करूया की 30 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असेल, महानगरपालिका असतील किंवा जेवढ्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील या शाळांमध्ये 30 सप्टेंबरला जास्तीत जास्त आधार व्हॅलिड विद्यार्थी संख्या राहावी, जेणेकरून जी पदं आहेत ती टिकून राहतील व नव्याने त्या ठिकाणी आणखी पदं मंजूर व्हावी अशी आपण अपेक्षा या ठिकाणी करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून संच मान्यता 2025-26 बाबतीत अपडेट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.